कोल्हापूर जिल्हा शिपूरतर्फे आजरा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब कला क्रीडा संस्कृती मंडळातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात संपन्न झाली. प्रथम महापुरुषांच्या फोटोंचे पूजन करण्यात आले. त्यानंतर बुद्धवंदना, पंचशील त्रिशरण पठण करण्यात आले. विद्याधर देशमुख, शोभा शिपूरकर, अरविंद शिरपूरकर यांची भाषणे झालीत. किशोरी माने हिने कविता सादर केली. यावेळी उच्च शिक्षित विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. अजित कांबळे यांनी आभार मानले.
जय भीम मित्र, मी पुन्हा बोलायसाठी थांबलो आहे, तर थोडासा मी सारांश सांगतो की या ठिकाणी आम्ही जेव्हा पोट भरण्यासाठी गाव सोडून मुंबईला गेलो, तिथं बाबासाहेबांचं कार्य होतं, धम्माचं कार्य होतं. ते बघून आम्हालाही वाटायचं की आमच्याही गावात काहीतरी व्हावं आणि तोच विचार घेऊन इथं आम्ही काहीतरी चळवळ थोडीशी म्हणा किंवा प्रयत्न केले आणि त्यासाठी आमच्या गावातल्या सर्व लोकांनी, माझ्या गल्लीतल्या लोकांनी खूप सहकार्य केले. मग ते राजकारणी जितू असतील किंवा आत्ताची मुलं असतील किंवा ह्याच्या आधीची सिनियर पिढीसुद्धा, या सर्वांनीही केलं. त्याच्यानंतर असं वाटायला लागलं की काहीतरी एखादी जागा या ठिकाणी आपली असावी. त्याप्रमाणे आपल्याला इथं आपली बुद्ध विहारची स्वतःची जागा तयार झाली, तिचं कन्स्ट्रक्शनही झालं आणि त्याचं उद्घाटनसुद्धा एका चांगल्या व्यक्तीच्या हातून, बाबा आंबेडकर साहेब, राजरत्न आंबेडकर साहेबांच्या हातून झालं. आणि त्याच्यानंतर याची जी परंपरा अखंडपणे नेहमी चालू राहिली. आता ह्या वर्षी असं वाटत होतं की लोकांना थोडा खर्च झाला आहे, बाबा जयंती आमची चांगली होईल नाही होईल, असं असतानासुद्धा एकाएकी एवढी जयंती चांगली झाली, तिची सुरुवात एका धार्मिक वृत्तीने चालू झालेली आहे आणि इतरापेक्षा वेगळा पायंडा आणि वेगळी सुरुवात ह्यावेळी झालेली आहे. जे बाबासाहेबांना अपेक्षित होतं तशा प्रकारे झालेली आहे. आणि देशमुख सरांचं तुम्हाला माहिती आहे की सरांनी आम्ही जरी सुरुवात केली असेल तर धर्म तेवढा रुजवायला पाहिजे होता, तेवढं रुजवणं हे आमच्या हातून घडलं नव्हतं किंवा आमच्या इथल्या लोकांच्या हातून घडलं नव्हतं. ते मात्र देशमुख साहेबांनी स्वतः इथं राहिले आणि त्यांनी ते केले आणि त्याची फळ म्हणून आज आपल्याकडे एवढी बुद्धिस्टची खूप मोठी संख्या आपल्याला दिसते. तर त्यासाठी खास सरांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना माझा खास असा जयभीम असेल. आणि सर, अखंडपणे आमची ही जयंती चालू आहे, कुठलाही खंड नाही, कुठलाही भांडण तंटा नाही, दिवसेंदिवस वाढते आहे ती. आणि मी तुम्हाला ह्या ठिकाणी ग्वाही देऊ शकतो सर, एक दिवस कमीत कमी या पंचक्रोशीत तरी आमची गल्ली ही पहिली बाबासाहेबांना अपेक्षित असलेली बुद्धिस्ट अशी म्हणून ही गल्ली तुम्हाला दिसायला दिसेल अशी अपेक्षा करत मी माझे दोन शब्द थांबवतो. पुन्हा सर्वांना जय भीम.
मोठे पुढारी सर्व तिथं गोळा केले आणि मग त्या दिवशी रात्रीच्या वेळेला पत्रकार परिषद तशा त्यात मारुतीरामच्या आलेत आणि मुलाखत घेण्यासाठी पत्रकार आलेत आणि पत्रकार त्या रूममधून जाऊ लागलेत. पहिल्यांदा गांधीजीच्या रूमवरती गेलेले आहेत. त्या खोलीमध्ये अंधार होता, खिडक्या लागलेला होता, पण बाहेर एक व्यक्ती बसलेली होती. त्याला विचारलं पत्रकाराने, आम्हाला गांधीजींची मुलाखत घ्यायची आहे. दारात बसलेल्या शिपायाने सांगितलं, साहेब आता झोपलेले आहेत, तुम्ही उद्या सकाळी या.
पत्रकारांनी मोर्चा बॅरिस्टर जिनाकडे वळवला. जिनाकडे पण तीच अवस्था त्यांच्या रूमला सुद्धा. तिथे एक खिडक्या झाकलेल्या होत्या, लाईट घाललेल्या होती, बाहेर शिपाई होता. शिपायाने विचारलं काय काम आहे, तर म्हटले बॅरिस्टर जिनांची आम्ही मुलाखत घेणार आहोत. तर म्हटले आता साहेब झोपलेले आहेत, उद्या सकाळी या. परत मोर्चा वळाला बाबासाहेब आंबेडकरांच्या रूमकडे. लांबूनच बघितलं तर त्या खिडक्या उघड्या होत्या, त्या रूममध्ये लाईट होती. कुठेतरी त्यांचा जीव भांड्यात पडला पत्रकारांना. आणि पत्रकार गेले, त्या गेल्यानंतर दारावरती थाप मारल्यानंतर स्वतः बाबासाहेब आले आणि दरवाजा उघडला. अरे एवढ्या रात्रीचं तुम्ही कसं काय आले? म्हणजे आम्हाला मुलाखत घ्यायची आहे. पहिल्यांदा प्रश्न पत्रकारांनी हा विचारला की प्रत्येकाच्या रूममध्ये आम्ही गेलो पण सगळे झोपलेले आहेत आणि बाबासाहेब तुम्ही एकटे कशी जागे आहात? बाबासाहेब म्हणाले जे झोपलेत त्यांचा समाज जागा आहे, गांधी झोपले त्यांचा समाज जागा आहे, जिना झोपले त्यांचा समाज जागा आहे, आणि मी जागतोय माझा समाज झोपला आहे. पण आता शिपूरगावचा समाज झोपलेला नाही. शिपूरगावचा समाज रात्रंदिवस धम्माच्या पाठीमागे बाबासाहेबांच्या विचाराची पेरणी करण्यासाठी पदर खाऊन सज्ज आहे. मला सार्थ अभिमान आहे तुमच्या शिपूरगावचा. लक्ष.